नमस्कार, News दर्पण मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी मालेगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आज जोरदार निषेध करण्यात आला. यावेळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी प्रांताध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्यावर केलेल्या अपशब्दाचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. या निषेधार्थ पोस्टरनुसार पडळकरांनी आमदार जयंतराव पाटील यांच्यावर अपशब्द वापरल्याचा आरोप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त केला. निषेधात पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष भगवानराव शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष चेतन सोळंके, सतीश जाधव, विजय घोडे, विठ्ठल गायकवाड, किशोर लहाने, SK Patil, Abhishek Bahire, Jayant Iratkar, Bandu Navghare, Asif Tailor, Shivaji Ghuge, Dinkar Pund Gaikwad, Imran Khan, Ashokrao Gawali, Subhash Kale, Inayat Pathan यावेळी उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
आम्ही जाहीर निषेध करीत आहोत पडळकरांचा. या पडळकरानं आमच्या नेत्यावर माननीय आदरणीय जयंत पाटील यांच्यावर अपशब्दानं बोलल्याबद्दल आम्ही त्यांचा हा जाहीर निषेध करीत आहोत पडळकरांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, मालेगावच्या वतीने.